श्री स्वामी समर्थ. तुम्ही घरातच असता, बाहेर कुठे कमवायला जात नाही म्हणून तुमचा घरात सतत अपमान होतो का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. स्वतःचा मान स्वतः निर्माण करा. नमस्कार मंडळी, आज मी एका अशा विषयावर बोलणार आहे जो अनेक घरांमध्ये शांतपणे सुरू असतो, पण कोणी त्यावर उघडपणे बोलत नाही. तो म्हणजे घरात मान न मिळणं, सतत अपमान सहन करणं. किती वेळा असं होतं, आपण दिवस रात्र घरासाठी झटत असतो, सगळ्यांच्या गरजा पूर्ण करत असतो आणि तरीही शेवटी आपल्या बोलण्याला किंमत नसते. निर्णयात आपल्याला विचारलं जात नाही आणि कोणी काही बोललं तरी त्याला गंभीर मानलं जात नाही. उलट आपल्यावरच दोष दिला जातो. कधी कधी एखाद्या छोट्या गोष्टीवरून आपल्यावर टीका होते. तू काहीच नीट करत नाहीस, तुझं कोण ऐकतं किंवा तू सांगितलं म्हणजे सगळं बरोबर होईल का, अशी वाक्य मनाला खोलवर लागतात. सगळं सहन करत करत आपण हळूहळू गप्प बसायला शिकतो आणि आपल्यालाच वाटतं, कदाचित माझी किंमतच नाही. पण मैत्रिणींनो, ही भावना चुकीची आहे. तुमचा मान तुमच्याकडेच आहे, फक्त तो तुम्ही स्वतः विसरलात. इतरांनी तुम्हाला मान द्यावा याआधी तुम्ही स्वतःला मान दिला पाहिजे. तुम्ही घरात केलेलं प्रत्येक काम, स्वयंपाक, स्वच्छता, मुलांची काळजी, मोठ्यांचा आदर, हे सगळं तुमच्याशिवाय शक्य आहे का? याचा कधी तुम्ही विचार केलाय का? नाही ना? मग तुमचं योगदान लहान का मानायचं? स्वतःशी एकदा आरशात बघा आणि स्वतःला सांगा, मी पुरेशी आहे, माझं काम महत्त्वाचं आहे, माझा आवाज मौल्यवान आहे. हीच तुमची पहिली पायरी आहे. मान न मिळणाऱ्या घरात अनेकदा आपण गप्प राहणं हेच उपाय मानतो. पण शांतता नेहमीच ताकद नसते. कधी कधी ठामपणे बोलणं हीच खरी शक्ती असते. कोणी तुम्हाला कमी लेखत असेल तर प्रेमाने पण ठामपणे सांगा, तुमचं असं बोलणं मला दुखावतं. मीही घराचा भाग आहे, माझा सन्मान तितकाच महत्त्वाचा आहे. मर्यादा ठरवा. कोणत्या गोष्टी स्वीकारायच्या नाहीत हे स्वतःसाठी स्पष्ट करा. तुमचा सन्मान इतरांच्या हातात नाही, तो तुमच्या निर्णयात आहे. तुमचं आयुष्य बदलवायचं असेल तर इतरांची वाट बघू नका. काहीतरी नवीन शिका. आर्थिकदृष्ट्या स्वतःला सक्षम बनवा. तुमचा आत्मविश्वास वाढवा आणि महत्त्वाचं म्हणजे स्वतःसाठी वेळ काढा. जेव्हा तुम्ही स्वतःवर गुंतवणूक करता, तेव्हा हळूहळू घरातील लोकांचाही दृष्टिकोन बदलतो. लोक त्यालाच मान देतात जो स्वतःला मान देतो. लक्षात ठेवा, अपमान सहन करणं हे संस्कार नाहीत. स्वतःचा मान राखणं ही तुमची जबाबदारी आहे. तुम्ही कोणाचं मन दुखवून नाही, तर स्वतःचा सन्मान जपून उभं राहणार आहात. आजपासून स्वतःशी एक वचन द्या. मी स्वतःचा सन्मान करेन. मी स्वतःचा आवाज दाबणार नाही. मी बदलाची सुरुवात माझ्यापासून करेन. कारण जेव्हा तुम्ही स्वतःला मान देता, तेव्हा हळूहळू संपूर्ण जगाला बदलणं भाग पडतं. माझं एकच मागणं आहे, तुमची किंमत इतरांना ठरवून देऊ नका. स्वतःला ओळखा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि आयुष्याची दिशा स्वतः ठरवा. एक लक्षात ठेवा, मान मागायचा नसतो, तो स्वतः निर्माण करायचा असतो. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब तेवढं करा.